sindhudurgचं राजकारण राणे या दोन अक्षरी आडनावापासून सुरू होतं आणि राणे या आडनावापर्यंत येऊन थांबतं. रत्नागिरी sindhudurgचे खासदार नारायण राणे, kudal malvanचे आमदार निलेश राणे आणि महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आणि sindhudurgचे पालकमंत्री नितेश राणे या तीन राणेंनी sindhudurgच्या विकासाला दिशा आणि गती दिली हे सर्वश्रुत आहे. हे त्रिवार सत्य कुणीच नाकारणार नाही. जोपर्यंत निवडणुकीत राणे पॅटर्न उतरत नाही तोपर्यंत sindhudurgaतील ना राजकारण सुरू होत ना समाजकारण सुरू होत. ही sindhudurgच्या राजकारणाची वास्तविकता आहे. या sindhudurgच्या राजकीय पटलावर वावरणारं अजून एक व्यक्तिमत्व म्हणजे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण. रवींद्र चव्हाण हे sindhudurgचे सुपुत्र असल्यानं त्यांचा ओढा हा sindhudurgकडे राहणं स्वाभाविक आहे. याच कारणामुळे त्यांना sindhudurg जिल्ह्याचं पालकमंत्री पदही देण्यात आलेलं. sindhudurgचे पालकमंत्री या उच्चस्थानी असलेल्या पदावर काम करताना ते त्याच वेळी महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. रवींद्र चव्हाण यांनी त्यांच्या कार्यकाळात sindhudurg जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाला दिलेली दिशा आजही या जिल्ह्याच्या सन्मानात मानाचा तुरा रोवणाऱ्या शासकीय इमारतींकडे पाहून समजतं. मग ते रेल्वे स्टेशन असो अथवा sindhudurgaतील चकचकीत रस्ते असो, रवींद्र चव्हाण यांनी त्यांच्या कार्यकाळात malvan नगरीला दिलेलं झुकतं माप मालवणवासीय आजही विसरलेले नाहीत. आजच्या घडीला sindhudurgचं राजकारण भले कुठल्याही दिशेनं जात असलं तरी रवींद्र चव्हाण यांचं malvan सहित sindhudurg जिल्ह्याच्या विकासातील योगदान नजरेआड करून चालणार नाही, हेच सत्य आहे. याच विषयावर आहे आजची साईची चावडी. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं साईच्या चावडीवर स्वागत करतो. आजच्या घडीला sindhudurgaत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण नाहक बदनाम होत असताना रवींद्र चव्हाण यांनी sindhudurg पर्यायानं malvan नगरीच्या शाश्वत विकासाला दिलेलं बळ आणि ऊर्जा आजही मालवणवासीय विसरलेले नाहीत. दुर्दैव एवढंच ठरलंय की रवींद्र चव्हाण भाजपाच्या माध्यमातून केलेल्या कार्याचा कधी गवगवा केला नाही ना आम्हा पत्रकारांना कधी जवळ येऊ दिलं. त्यामुळे त्यांनी केलेल्या कामाचं श्रेय malvan विधानसभेतील त्या त्या वेळच्या आमदारांनी घेण्याचा प्रयत्न केला. रवींद्र चव्हाण पालकमंत्री असताना मलाही स्वतःला नेहमी प्रश्न पडायचा, अरे यार हे पत्रकारांना स्वतःपासून एवढं दूर का ठेवतायत? आज या प्रश्नाचं उत्तर या सर्व निवडणुकांच्या निमित्तानं समोर येत आहे. मला नेमकं काय सांगायचंय ते समजत असेल काही जणांना.
पण मुळात प्रसिद्धीची कुठलीही हाव नसलेले रवींद्र चव्हाण आपलं काम करत राहिले आणि मालवणवासियांच्या पदरात आनंदाचे आणि समाधानाचे क्षण टाकत गेले, हेच वास्तव आहे. आजच्या घडीला केंद्रात आणि राज्यात भाजपाची ताकद आहे. मागील शंभर वर्षात malvan नगर परिषदेच्या राजकारणात कधीही सत्तास्थानापर्यंत न पोहोचलेल्या भाजपाला तेरा नगरसेवक पद प्राप्त होत या नगर परिषदेत भाजपाला सत्ताधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवणारे रवींद्र चव्हाणच होते. आजही भाजपाची मालवणमधील वाढलेली ताकद भाजपाला सत्तास्थानापर्यंत पोहोचवण्यास मदत करणारे ठरते, हा मालवणचा ग्राउंड रिपोर्ट आहे. एकीकडे फुगीर पक्ष भरती करून आपल्याच नेत्यांना फसवणारे जिल्हा स्तरावरील काही पदाधिकारी मालवणच्या राजकीय पटलावर कार्यरत असताना विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांमध्ये राणे कुटुंबीय आणि रवींद्र चव्हाण यांना खंबीरपणे साथ देणारे आणि निवडणुकांमध्ये स्वतःचं यश सिद्ध करून दाखवणारे भाजपाचे sindhudurg जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी निवडणुका यशस्वी पार पाडण्यासाठी पूर्ण ताकद पणाला लावलेली. दुर्दैवानं आज हेच सगळे आरोपीच्या पिंजऱ्यात उभे राहिले, ही या sindhudurgच्या राजकारणाची शोकांतिका आहे. असो, त्या विषयात जास्त खोलात जाणार नाही मी, जो तो आपापलं राजकारण पाहून घेईल. पण विकासाच्या दिशेनं झेपावणाऱ्या मालवणचा पाया खासदार नारायण राणेंनी रोवला आणि त्यावर कळस चढवण्याचं काम रवींद्र चव्हाण यांनी केलंय असं भाजपाचे कार्यकर्ते आवर्जून सांगतात. त्यामुळेच रवींद्र चव्हाण यांचं मालवणला नेमकं योगदान काय हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. मालवणच्या राजकारणाला स्थिरता देण्याचं काम रवींद्र चव्हाण यांनी केलं. खासदार नारायण राणेंनी सुरू केलेली मालवणच्या अर्थकारणाची, राजकारणाची, समाजकारणाची आणि सांस्कृतिक करणाची चळवळ रवींद्र चव्हाण यांनी आपल्या दूरदृष्टीनं आणि कल्पक विचारशक्तीनं पुढे नेण्याचं काम केलंय. बरं, हा एवढा गुलाल रवींद्र चव्हाण यांच्यावर उधळतोय त्याचं कारणही आपणा सर्वांसमोर आहे ना. एकीकडे sindhudurgaत बदनामीला सामोरे जाताना रवींद्र चव्हाण यांनी मालवणवासियांसाठी पुढील पंचवीस ते पन्नास वर्षांची उभी करून ठेवलेली बेगमी ही मालवणवासीय विसरलेले नाहीत. आपल्या पालकमंत्री पदाच्या कार्यकाळात मालवणमधील रस्ते, पाणी, वीज या मूलभूत गरजांकडे लक्ष देत असतानाच मालवणच्या पर्यटन विकासावर देखील त्यांनी तेवढंच लक्ष केंद्रित केलेलं. शहरातील अंतर्गत रस्ते आणि आंगणेवाडीच्या श्रीदेवी भराडी मातेच्या दर्शनाला जाताना भाविकांना तुळतुळीत रस्त्यांचा उपयोग व्हावा यासाठी आपल्याकडे असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाचा पुरेपूर उपयोग त्यांनी मालवणमध्ये केला. केवळ मंदिरांना देणग्या देऊन पाप धुवून काढणाऱ्या जिल्हा स्तरावरील पदाधिकाऱ्यांना हे सगळं समजायला वेळ जाईल मला.
खासदार नारायण राणे यांच्या विशेष प्रयत्नातून धामापूर नळपाणी योजना malvan नगरीसाठी सुरू करण्यात आलेली, पण कालांतरानं वाढलेलं शहरीकरण आणि मेंटेनन्सच्या करते ही योजना सापडली. रवींद्र चव्हाण यांनी आपल्या पालकमंत्री पदाच्या कार्यकाळात शहरी पाणी पुरवठा नळ योजनेच्या माध्यमातून त्रेचाळीस कोटींची योजना मंजूर करून घेतली. आताच्या घडीला या योजनेचं काम सुरू आहे. या योजनेमुळे ते राजकोट, आडारी, आडवण आदी पन्नास टक्के भागात सुरू असलेला कमी दाबाच्या पाण्याचा प्रश्न लवकरच सुटेल. पुढील पंचवीस वर्षाचा पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं महत्वपूर्ण काम रवींद्र चव्हाण यांनी केलं. ज्यावेळी प्रत्येकाच्या घरात हे अमृततुल्य पाण्याचा पहिला थेंब येईल ना, त्यावेळी रवींद्र चव्हाण यांची मालवणवासीय नक्कीच आठवण काढतील असा विश्वास भाजपा कार्यकर्त्यांना. नेव्ही डे सारख्या कार्यक्रमाच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांच्या malvan नगरीत असलेला आरमार जगाच्या नकाशावर पोहोचला. याचा फायदा असा झाला की किल्ले sindhudurg युनेस्कोच्या यादीत पोहोचला. यामुळे मालवणच्या पर्यटन वाढीत तर भर पडलीच, पण स्थानिकांच्या हाताला सुद्धा रोजगाराचं सक्षम आणि शाश्वत साधन मिळालं. पूर्णपणे समाप्त झालेल्या किल्ले राजकोटच्या पुनर्भरणी करताना किल्ले राजकोट आज देश विदेशातील पर्यटकांचं लक्ष वेधून घेतो ही वास्तविकता आहे. किल्ले सिंधुदुर्गकडे होडीतून प्रवाशांना घेऊन जाणारी बंदर जेटी सुसज्ज झाली आहे. या जेटीवर पुढील काळात प्रवासी बोटही लागू शकेल एवढी सक्षम जेटी या ठिकाणी उभी आहे. किल्ले सिंधुदुर्गवर लाईट आणि साऊंड शो साठी जवळपास अंदाजे पाच कोटींचा निधी मंजूर आहे. मालवणच्या पर्यटनाचा केंद्रस्थान असलेला मोरयाचा धोंडा जागतिक स्तरावर नेण्यासाठी त्याच्या डेव्हलपमेंटसाठी आठ कोटींची प्रशासकीय मान्यता आताच्या घडीला प्रगतीपथावर आहे. मामा वरेरकर नाट्यगृह इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची अनुभूती देणारं कलादालन उभारण्यात येणार आहे. याचं कामही सुरू आहे. यांसारखी एक ना अनेक कामं आज malvan शहराच्या विकासात, पर्यटन व्यवसायात भर टाकण्यासाठी सज्ज आहेत. अर्थात या सर्वांच्या मुळाशी स्वतः रवींद्र चव्हाण आहेत हे मालवणवासीय कधीच विसरू शकत नाहीत. अशीच भूमिका आजच्या घडीला त्या मालवणमध्ये पाहायला मिळते. भाजपाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष झालेल्या रवींद्र चव्हाणांनी malvan पर्यायानं सिंधुदुर्गच्या सर्वांगीण विकासासाठी दिलेलं योगदान आज त्यांच्या होत असलेल्या बदनामी समोर फार मोठं आहे. या भावना आहेत मालवणवासियांच्या. त्यामुळेच आमची लढाई ही मालवणच्या विकासाची आहे असं जाहीर सभेत बोलण्याचं धारिष्ट्य रवींद्र चव्हाण दाखवत आहे.
sindhudurgचे सुपुत्र भाजपासारख्या राष्ट्रीय पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. ही sindhudurg वासियांसाठी अभिमानाची बाब आहेच, पण त्याही पलीकडे जात malvan वासियांचा स्वाभिमान आहे. हेच अंतिम सत्य आहे आणि जे सत्य आहे ते मांडणं हाच पत्रकारितेचा मूळ धर्म आहे. तुर्तास आजच्या साईच्या चावडीवर इथं स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.